पुराचे पाणी आपल्या भागात वाढत असल्यास दुर्लक्ष करू नका. आसपास तुमच्या पुराचे पाणी जर भरपूर प्रमाणात वाढत असेल, तुम्ही दुर्लक्ष करू नये याकडे. किंवा पाण्याकडे तुमचे लक्ष आहे, स्वतःच वाढणाऱ्या पुराच्या पाण्याकडे तुमचे लक्ष असावे. अति आत्मविश्वास न बाळगता आपल्या कुटुंबाचे तसेच जनावरांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करून घ्यावे. म्हणजे स्वतःला शहाणं समजत नाही, शासनाच्या सूचनाचे पालन करावे आणि आत्मविश्वास बाळगू नका तुम्ही फालतू आत्मविश्वास, कारण आपल्या कुटुंबाचे तसेच जनावरांना तुम्ही सुरक्षित ठिकाणी, जनावरांची पण काळजी घ्या, तुम्ही सुरक्षित ठिकाणी जनावरांना आणि स्वतः सुरक्षित ठिकाणी जावा. आणि भूस्खलन होणाऱ्या भागात तसेच नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांनी सतर्क राहावे. आता भूस्खलन म्हणजे काय, जिथं जिथं डोंगराच्या कडेला जे लोक राहत असतात, उदाहरणार्थ दरड कोसळण्याची शक्यता दाट असते. भूस्खलन म्हणजे दरड कोसळण्याची दाट शक्यता तुम्हाला माहीत आहे. मायणी, पुण्यातील मायणी येथे घटना घडलेली. भूस्खलन झाल्यानंतर काय होते, अक्षरशः गावच्या गाव ढिगाऱ्याखाली गाडली जाते. तर भूस्खलन होणाऱ्या ठिकाणी आणि नदीकाठी राहणाऱ्या पण कसं आहे, नदीच्या आता नदीमध्ये अतिक्रमण भरपूर केलेलं आहे माणसाने, ते नदी ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांनी सतर्क राहावे आणि वेळोवेळी शासनाचे अपडेट आहे ना त्याकडे लक्ष असावे. पुराचे पाणी रस्त्यावर आल्यामुळे काही म्हणजे भरपूर रस्ते बंद आहेत, अशा रस्त्यावरून वाहतूक होणार नाही याची नागरिकांनी काळजी घ्यावी. अति उत्साही नागरिक असतात, पुराच्या पाण्यातून गाड्या घालण्याचा प्रयत्न करतात व जीवितहानी करून बसतात. तरी पुराच्या पाण्यात जाण्याचे व गाडी घालण्याचे कोणीही धाडस करू नये. कसं होतं माहिती आहे का, रस्त्यावरून वाहतूक जर केली का नाही अशी तर पुराच्या, कारण पाण्याला प्रचंड असा वेग असतो पुराच्या पाण्याला. त्या पुराच्या पाण्यातून कोणीही अतिविश्वास म्हणजे फालतू आत्मविश्वास बाळगून कोणीही पुराच्या पाण्यात गाडी घालण्याचा प्रयत्न करू नये. त्यानंतर पुराच्या पाण्यात वाहन चालवून आपला जीव धोक्यात घालू नका. पुराच्या पाण्याला स्पीड भरपूर असतो, त्या पाण्यात जर तुम्ही गाडी घातली तुमची गाडी आणि तुम्ही स्वतःही वाहून जाऊ शकता. तर बंद असलेल्या ठिकाणावरून आपण जाण्याचा अथवा गाडी नेण्याचा प्रयत्न करू नका, पर्याय मार्गाचा अवलंबन करा. तर तुम्ही जर शासनाचा रोड बंद केला असेल तर तुम्ही पर्याय मार्गाचा अवलंब करा. तुम्ही हा एक रोड बंद असेल तर दुसरा पण रोड चालू असतो, तर हा रोड बंद असतो तुम्ही पर्याय मार्गाचा वापर करून तुम्ही जाऊ शकता. आणि प्रशासनाने दिलेल्या नियमाचे तंतोतंत पालन करून प्रशासनाला सहकार्य करावे आणि प्रशासनाने दिलेल्या सूचना पाळावं, दुर्घटना टाळा.